नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी दोन जायफळ घरात इथे ठेवा, सकाळी घरात पैसा येईल. मित्रांनो, दोन जायफळ ठेवा इथे, बेकारी करोडपती होईल, गाडी बंगला पैसा पाण्यासारखा येईल. मित्रांनो, पैसा खेचण्याची जणू मशीनच आहे हे जायफळ. जेवढे जास्त ठेवाल तेवढा जास्त पैसा तुमच्याकडे येईल. मित्रांनो, पैसा येण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही काम करत असतो, काही ना काही तंत्रशास्त्रातील उपाय तोटके हे देखील करत असतो. मित्रांनो, जसं काम महत्त्वाचं आहे पैसे येण्यासाठी, तसेच मित्रांनो तंत्रमंत्रशास्त्रातील टोटके टोटके कारण हे देखील महत्त्वाचे आहे, जेणेकरून आलेला पैसा आपल्याकडून टिकून राहील आणि नवनवीन पैसे येण्याची संधी आपल्याकडे उपलब्ध होतील. आणि पैसा खेचण्यासाठी हे खूप टोणे टोटके उपयोगाचे असतात. मित्रांनो, तुम्ही याआधी खूप उपाय केले असतील, पाहिले असतील, पण मित्रांनो तुम्हाला फरक पडत नाही. मित्रांनो, फरक पडला न पडला, पण मित्रांनो तुम्ही हे केले असता, पण मित्रांनो याचा तुम्हाला फरक का पडत नाही? मित्रांनो, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पैसा कसा खेचून आणायचा जायफळामार्फत ते देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुमचा यावर विश्वास शंभर टक्के बसेल, तुम्हाला याचा फरक दिसून येईल. मित्रांनो, चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा. मराठी ऑल अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, विश्वास असेल तर दगडातही देव आपल्याला दिसतो, पण मित्रांनो विश्वास नसेल तर देवसुद्धा आपल्या दगड वाटू लागतो. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ हा काळजीपूर्वक आणि पूर्ण संपूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने नक्की पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल. चला तर पाहूया पहिला उपाय. श्रद्धेने आणि विश्वासाने हा नक्की उपाय करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सात आठ उपाय सांगणार आहे जायफळाचे. मित्रांनो, ओळीने सर्व उपाय नीट तुम्ही वही पेनमध्ये लिहून घेऊ शकता. पहिला उपाय, जायफळ हे प्राचीन काळापासून उपयोगात आलेले आहे. मित्रांनो, जवळजवळ शंभर वर्षे जुना उपाय आहे. मित्रांनो, इतका प्रचंड तंत्रमंत्रशास्त्रामध्ये जायफळाला मोठं महत्त्व आहे. मित्रांनो, तसेच व आयुर्वेदात देखील याला खूप मोठं महत्त्व आहे. हे मसाल्यामध्ये आपण जायफळ हे रोज वापरतो. मित्रांनो, व्यापारामध्ये तुम्हाला सतत नुकसान होत असेल तर व्यवसाय जर तुमचा व्यवस्थित चालत नसेल तर व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी, व्यापार व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला आपल्या व्यापाराच्या आणि व्यवसायाच्या जागी दोन जायफळाच्या जायफळांना हळद लावून ठेवायचे आहे. आणि हा जर उपाय संपूर्ण श्रद्धापूर्वक केला आणि हे ठेवत असताना माता लक्ष्मीचं तसंच इष्टदेवतेचे नामस्मरण करत केले तर काही इच्छा प्रार्थना ही आपण जिथे जायफळ ठेवतो त्यावर हळद लावून नक्की बोलून दाखवायचे आहे आणि मंत्रजाप करायचा आहे. आणि मित्रांनो, त्या जागेचा आपण पावित्र्य राखायचं आहे. मित्रांनो, पुढचा जो उपाय आहे त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या घरात कोणाला जादूटोणा, करणी बाधा, न नजर दोष, भूतबाधा, प्रेतबाधा इत्यादी काही असेल तर ते जाऊ शकते.
त्रस्त असाल तर आजारपणाने त्रस्त असाल तर मित्रांनो त्या व्यक्तीने रात्री झोपताना उशाखाली आपल्या दोन जायफळ ठेवायचे आहेत. मित्रांनो, जेणेकरून सर्व नकारात्मक ऊर्जा ही जायफळ ओढून घेतं आणि न सकाळच्या वेळेस त्या आपल्याला ही जायफळ वाहत्या पाण्यामध्ये किंवा गटारीमध्ये फेकून द्यायचे आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया पुढचा उपाय. पुढचा उपाय असा आहे की मित्रांनो, पितळेच्या भांड्यामध्ये दोन जायफळ टाकून ते पितळेचं भांडं आपण वडाच्या झाडाखाली पुरायचं आहे. मित्रांनो, याने काय होतं तर वडाच्या झाडाखाली ज्या काही अदृश्य शक्ती आहेत ती अदृश्य शक्ती असतात आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आपण का त्यांना जायफळ दिलेलं आहे. मित्रांनो, असा हा उपाय तंत्रमंत्रशास्त्र अगदी प्रभावशाली उपाय आहे. मित्रांनो, आपण पितळीच्या भांड्यामध्ये दोन जायफळ टाकून वडाच्या झाडाखाली पुरायचं आहे. यामुळे आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. मित्रांनो, पुढचा उपाय आहे तो म्हणजे वशीकरणासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मित्रांनो, जायफळ घासून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमच्या हाताने जायफळाचा गंध लावला तर मित्रांनो तो समोरचा व्यक्ती तुमच्या वशमध्ये येतो. तुमचे प्रेम तुमच्या रागवला असेल, तुमची एखादी स्त्री पती तिच्यावर रागवला असेल किंवा एखादी पुरुषाची पत्नी त्याच्यावर रागवली असेल आणि त्यांना मानव मनवण्यासाठी तुम्ही याचा उपाय करू शकता. किंवा तुमचा मुलगा वाईट मार्गाने चालला असेल तर आईने सुद्धा किंवा वडिलांनी त्यांच्या मुलाला हा जायफळाचा गंध लावून त्याला चांगल्या सत्कर्माची लावण्यासाठी या वशीकरणानंतर चांगल्या हेतूने तुम्ही उपाय करू शकतात. मित्रांनो, पुढचा जो उपाय आहे तो मित्रांनो जायफळ आणि हळद आपण एका पांढऱ्या कपड्यामध्ये किंवा कोणत्याही रंगाच्या कपड्यामध्ये हळद किंवा जायफळ दोन जायफळ गायीच्या गळ्यामध्ये जर बांधलं तर मित्रांनो आपल्या सर्व रोगराई दूर होते. तसेच आपल्या कर्जाची काही कर्जाची समस्या आहे मित्रांनो, तुमच्यावर भरपूर कर्ज आहे, ते कर्ज उतरवण्यासाठी किंवा कर्जाची काही समस्या आहे तर ते जाण्यासाठी घरात कोण आजारी असेल, रोगराई असेल, आर्थिक परिस्थिती मजबूत बनवण्यासाठी असेल तर तुम्ही या जायफळाचा उपयोग देखील करू शकता. याने देखील तुमच्या सर्व समस्या दूर होतात. मित्रांनो, पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे दोन जायफळ आपल्या तुळशीच्या झाडाच्या बुंडाशी पुरल्याचे आहे. आपल्या पुरल्यानंतर आपल्या ते चोवीस तासांनी बाहेर काढायचे आहेत. हे शक्यतो मित्रांनो याने प्रचंड धनसंचय खेचण्याचा उपाय आहे. मित्रांनो, तुळशीच्या मुळाशी जाऊन हे जायफळ पवित्र झालेलं आहे. पवित्र हे जायफळ आपण जर धनापाशी ठेवलं मित्रांनो, पैशाशी सोन्यासाठी दागदागिन्यापाशी जर ठेवलं तर मित्रांनो हे जायफळ सोन्याला सोन्याकडे खेचण्याचा, पैशाला पैशाकडे खेचण्याचा मदत करतो. अतिशय प्रभावी हे जायफळ आहे. लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच खेचली जाते, म्हणून मित्रांनो जायफळ आपण तिजोरीमध्ये ठेवून अन्य बाहेरची लक्ष्मी आपण आपल्या घरामध्ये खेचू शकतो. इतका प्रचंड असं शक्तिशाली असे हे जायफळ प्राचीन काळापासून जायफळाचे उपाय होत असलेले आहे. संपूर्ण श्रद्धेने आणि मन लावून जर आपण हे जायफळाचे उपाय केले तर मित्रांनो तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. आम्ही हे काही मनाने सांगत नाही. हिंदू धर्मशास्त्र प्राचीन तंत्रमंत्रशास्त्रामध्ये सांगितलेले उपाय आमच्यापर्यंत आले की आम्ही तुम्हाला व्हिडिओमार्फत बनवून सांगतो. हे तुमच्याच फायद्यासाठी असतात. मित्रांनो, तुम्ही जर संपूर्ण श्रद्धेने मनाने जर जायफळाचा उपाय केला तर मित्रांनो तुमच्या घरात सुख समृद्धी समाधान आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून यथोचित पूजा अर्चा झाल्यानंतर आपण यामध्ये सांगितलेला कोणताही जरी एक उपाय केला तरीसुद्धा चालेल, सर्व उपाय केले तरीसुद्धा चालेल, पण ब्रह्मचर्याचे पालन करा. यावेळी हे उपाय करताना स्त्रीने पाच दिवस झाल्यानंतर हा उपाय केला पाहिजे आणि पुरुषांनी करत असताना संबंध वगैरे ठेवले नाही पाहिजेत. इतकं याचा आपल्याला फक्त नियम पाळायचे आहे. बाकी हा उपाय करताना तामसी अन्न खायचं नाही, नॉनव्हेज, मटन वगैरे चिकन खायचं नाही. मित्रांनो, ब्रह्मचर्याचं पालन करायला महत्त्वाचं आहे. पवित्र असेल तर हा पवित्र उपाय आपल्याला फायद्याचा ठरेल, नाहीतर मित्रांनो तुम्ही कसा जरी हा उपाय केला तरी त्याचा काही फायदा होणार नाही. तुम्ही व्यवस्थित नीटपणे हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.